मार्केट पडतंय किंवा शेअर मार्केटमध्ये क्रॅश येणार आहे हे सगळेजणच सांगतात, सगळीकडेच ह्याची न्यूज आहे आणि सगळेजण ह्याच्यावरती काही ना काहीतरी बोलतात. पण मी तुम्हाला सांगेन की शेअर मार्केट पडायच्या आधी आपल्याला कसं कळेल की शेअर मार्केट पडणार आहे किंवा वरती जाणार आहे, हे आपल्याला कुठलीही न्यूज किंवा कुठलीही मोठी घडामोडी व्हायच्या आधी आपल्याला कळू शकतं. मी तुम्हाला दाखवतो आता ह्या पूर्ण व्हिडिओला तुम्ही प्रॉपर बघितलं तर तुम्हाला मी टेक्निकल अनालिसिस शिकवेन आणि ते शिकवून तुम्हाला मी दाखवून देईन चार्टवरती की एक सर्वसामान्य व्यक्तीला कसं कळेल की एखाद्या स्टॉकमध्ये प्राइसेस पडणार आहेत किंवा ओव्हरऑल मार्केट पडणार आहे की नाही, हे तुम्ही नक्कीच शिकून सहजपणे ह्याचा फायदा घेऊ शकता.
आपण टेक्निकल अनालिसिस शिकू. ओके, तुमच्या प्रश्नांची उत्तर मी नंतर देतो. टेक्निकल अनालिसिसमध्ये तुम्हाला झिरो नॉलेज असेल तरी कळेल अशी गोष्ट मी तुम्हाला शिकवणार आहे. फक्त लक्ष देऊन ऐकाल आणि वही पेन असेल तर प्लीज तुम्हाला मी जसं शिकवतो तसं मार्क करून घ्या. ओके, ठीक आहे. या सगळं टॅक्सेशन वगैरे एफ एन ओ सगळं सांगतो. प्लीज प्रश्न विचारायचं थांबवा. मी तुम्हाला जे शिकवतोय त्याच्याकडे लक्ष द्या. सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. थोडा वेळ मला द्या. ओके, मी तुम्हाला जे शिकवतोय अतिशय महत्वाची गोष्ट शेअर मार्केटमधली शिकवतोय. लोक ज्या गोष्टीला घाबरतात, टेक्निकल अनालिसिस आणि रिस्क, ओके, लॉसेस होतात, याच्या गोष्टींना ते घाबरतात, तर त्याच्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आता देतोय आणि प्रॉपर शिकून तुम्हाला हे झिरो नॉलेज असताना सुद्धा कळेल. लक्ष देऊन ऐका. सपोज तुम्हाला एखादा स्टॉक खरेदी करायचा, बाय करणे म्हणजे खरेदी करणे म्हणतात. ओके, खरेदी करायचंय तर तो स्टॉक मागच्या काही दिवसांपासून त्याची प्राइसेस खाली पडलेले पाहिजे, एका लेवलवरून एका लेवलला खाली पडलेला पाहिजे. सपोज पाचशे रुपयाला आहे, तो खाली पडून चारशे रुपयाला आलाय मागच्या काही दिवसांमध्ये. ठीक आहे, खाली पडलेला पाहिजे आणि खाली आल्यानंतर एंडला तिथं लाल आणि हिरवी कॅन्डल पाहिजे, रेड आणि ग्रीन कॅन्डल पाहिजे. आता ही कॅन्डल तुम्हाला कळत नाही, टेन्शन घेऊ नका, तुम्ही याला ठोकळे म्हटलं तरी चालेल. प्राइसेस खाली पडले मागच्या काही दिवसांपासून आणि तिथं लाल आणि हिरवी कॅन्डल आली की बाय करायचं, खरेदी करायचं. ओके, एवढं लक्षात ठेवा. मग विकायचं कधी, सेल कधी करायचं, जेव्हा प्राइसेस त्याचे मागच्या काही दिवसांमध्ये वरती गेलेले पाहिजेत. वर गेल्यानंतर तिथं हिरवी आणि लाल कॅन्डल आली की विकायचं. एवढंच लक्षात ठेवा. बघा, मी तुम्हाला एक मिनिटाच्या आत शिकवलं. ओके, काय प्राइसेस खाली आले, लाल हिरवी कॅन्डल आली बाय, प्राइसेस वरती गेले, हिरवी लाल कॅन्डल सेल. ओके, हे लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला चार्ट दाखवतो. चार्टमध्ये तुम्हाला मी काही स्टॉक्स दाखवतो, त्याच्यावरती आपण ही प्रॉपर प्रॅक्टिस करून तुम्हाला मी दाखवून देतो की हे कसं तुम्ही सहज वापरून ह्या गोष्टींचा फायदा घेऊ शकता. आता एक वेबसाईट आहे, त्याचं नाव आहे trading view. Okay, trading view नावाची वेबसाईट आहे, ती वेबसाईट ओपन करतो. हा जो स्टॉक आहे ह्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो काय आहे काय नाही आणि हे कसं असं घडतं, आपण जे आता शिकलो ना तसंच बरोबर कसं काय घडतं ते पण तुम्हाला मी सांगतो. सगळं थोडं लक्ष देऊन ऐकाल. हे बघा, मला आता चॅटबॉक्समध्ये मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, त्याचे उत्तर देत चला. ओके, हे बघा, प्राइसेस खाली आले मागच्या काही दिवसांपासून, लाल आणि हिरवी कॅन्डल आली, काय करायचं इथं, कसला सिग्नल आहे सांगू शकता? हा सिग्नल कसला आहे? येस, सांगू शकता? प्राइसेस खाली आली, लाल हिरवी कॅन्डल, सांगा बरं मी जे शिकवलं ते बरोबर. Kishori ma'am right, Ashutosh sir right, Shyamal ma'am right, Kedar sir right, Sunil sir right, Deshmukh sir right, Rajaram sir right. Buy करायचं, राईट, बाईंग. लक्षात आलं? काहीच नॉलेज नसताना कळालं तुम्हाला? आता बघा अजून एकदा विचारतो, प्राइसेस वर गेले, ओके, प्राइसेस वर गेले, हिरवी आणि लाल कॅन्डल आली, काय करायचं? Yes, right, Vaishali ma'am, Archana ma'am right, Vedanti ma'am, Lakshmi ma'am right, Rahul sir, Dhanashree ma'am, Kiran sir, Sarika ma'am, Nitin sir right, बरोबर. सेल लक्षात आलं? बघा का प्रत्येकाला बघा का प्राइसेस खाली हिरवी लाल वरती गेलं बघा, त्याच्यानंतर हिरवी आणि लाल खाली आलं, सेल आल्यानंतर परत लाल हिरवी वरती गेलं बघा, हिरवी लाल परत खाली आले, परत लाल हिरवी बाईंगचा सिग्नल आला, परत वरती गेला, परत इथं बघा हिरवी लाल सेलिंगचा सिग्नल आला, परत खाली लाल हिरवी बाईंगचा सिग्नल आला, परत वरती सेम सेम तशाच गोष्टी कशा काय घडतात प्रत्येक वेळेला, असं कसं काय होतं मी तुम्हाला तेच आता शिकवणार आहे. हे कसं काय असं घडतं प्रत्येक वेळेला सेम असंच का बरं घडतं एक्झॅक्टली, त्याचं कारण सांगतो. आता काय लोक काय करतात, न्यूज बघून एकतर जाहिराती न्यूज बघतात, ओके, सीएनबीसी बघतील किंवा अजून झी न्यूज बघतील, न्यूज बघून ट्रेडिंग करायची, इन्व्हेस्टमेंट करायची ठरवतात. आणि दुसरं काय, मित्रांना विचारतात किंवा फ्रीचे कॉल्स अँड टिप्स घेतात. तुम्ही मला सांगा, न्यूज चॅनलमध्ये न्यूज चॅनलमध्ये दोन गोष्टी होतात. एक, झालेल्या गोष्टींची बातमी येते, झालेल्या गोष्टींची, की आता मार्केट रिसेंटली पडलं, आता मागच्या दोन तीन दिवसापासून मार्केट पडलं, तर का पडलं, तर युएस मध्ये रिसेशन आलं, म्हणजे तिथं जॉब्स लॉसेस होत आहेत, जॉब नाही आहेत तिथं. जपानमध्ये रेट ह्याचे कसले व्याजदर वाढले, त्याच्यामुळे हे दोन्ही कंट्रीचे असं झालं. त्याच्यानंतर ते इराकमध्ये ते हे चालू आहेत, दंगल चालू आहेत, त्याच्यामुळे हे इंटरनॅशनल न्यूजमुळे मार्केट पडलं, राईट. असं तुम्ही ऐकलं असेल. म्हणजे झालेल्या गोष्टींची बातम्या, झालेल्या गोष्टींची. आणि दुसरे कसले कसली न्यूज कसली येते, दुसऱ्या कसल्या गोष्टींची बातमी येते. जर आपल्याला पाहिजे ती बातमी आणायची असेल तर त्याची बातमी आपण आणू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला एक विचारतो की मी महाराष्ट्रातला सगळ्यात भारी शेअर मार्केटचा टीचर आहे, असं मी उद्या त्याच न्यूज चॅनलवरती माझी मुलाखत दाखवू शकतो का? काय वाटतं? उद्या किंवा पुढच्या आठवड्यात मी हे दाखवू शकतो की महाराष्ट्रातला सगळ्यात भारी शिक्षक मी आहे, दाखवू शकतो? याचा काय अर्थ झाला की मी पैसे देऊन हे मी करू शकतो, बरोबर? म्हणजे कंपन्या पैसे देऊन ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात आणि झालेल्या गोष्टींची न्यूज असते. ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या कामाच्या नाही आहेत, ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या कामाच्या नाही आहेत, राईट? झालेली गोष्ट होऊन गेली, आता काय करायचं त्याचं? आणि जी ते जे सांगतायत हे खरं आहे का खोटं कुणास ठाऊक, कारण की तुमचा अभ्यासच नाही त्याच्या मागे. आता मी तुम्हाला दाखवतो की हे बघा कसं घडतं हे. आता मी एक मार्क केलेलं आहे इथं बघा, प्राइसेस वर गेले इथं एक जानेवारीला. तुम तुम्हाला परत एकदा मी विचारतोय, मला सांगा बरं, हे एक जानेवारीला कसला सिग्नल आहे इथं? हे इथं काय सांगतंय, सेलिंग आहे, बाईंग आहे, सांगू शकता काय इथं? राईट, धनश्री मॅम राईट आहे, सुकेशी सुकेशनी मॅम राईट आहे. Prasad sir, Manisha ma'am, Vandana ma'am, Rahul sir, Rachana ma'am right. Selling आहे इथं, म्हणजे इथं बाबा मी सेल करून माझा प्रॉफिट बुक करून इथून मी बाहेर पडायला पाहिजे. एक जानेवारीला असा सिग्नल आलाय. एक जानेवारीला का बरं असा सिग्नल आला? कारण की हा एच डी एफ सी बँकचा स्टॉक आहे. H D F C bank October, November, December हे तीन महिने त्यांचा परफॉर्मन्स चांगला नव्हता. तीन महिन्याचा परफॉर्मन्स चांगला नव्हता कंपनीचा आणि तो परफॉर्मन्स परफॉर्मन्स आतल्या लोकांना आधी कळाला आणि जनतेला नंतर कळतो. जेव्हा न्यूजमध्ये येतं तेव्हा जनतेला कळतं, तोपर्यंत त्याचे बाजे वाजलेले असतात. आतल्या लोकांना जेव्हा कळतं तर आतले लोक ते डिसिजन घेतात. स्टॉक मार्केट जे आहे, हे जे चार्ट मी तुम्हाला दाखवतो, हे चार्ट बघा, बाय करायला लागली की हिरवी कॅन्डल आणि वरती जायला लागतं, सेल करायला लागली की लाल कॅन्डल खाली पडायला लागतं. कोण करते त्याच्याशी काही संबंध नाही, कोण पण करत असेल तर तसंच काम करणार. आणि हे जेव्हा चार्ट आपल्याला वाचता येतं तेव्हा एक जानेवारीला कळालं की हा स्टॉक खाली पडू शकतो, सेलिंगचा सिग्नल आलाय, कारण की एच डी एफ सी बँकचा चांगला परफॉर्मन्स नाहीये. आतल्या लोकांना माहित होतं, त्यांनी त्यांचे स्टॉक्स विकले, त्यांचे प्रॉफिट बुकिंग करून घेतले, त्याच्यातून बाहेर पडलं. सिग्नल एक जानेवारीला आला. त्याच्यानंतर न्यूज आली दुसऱ्या आठवड्यामध्ये, जानेवारीच्या न्यूज आली दुसऱ्या आठवड्यामध्ये, साडे सतराशे रुपयाचा स्टॉक खाली पडून साडे तेराशे चौदाशे पर्यंत पोहोचला दोन आठवड्यामध्ये. पण हे जनतेला लॉस झाल्यानंतर कळतं, न्यूजमध्ये आल्यानंतर कळतं, पण हे आधीच कळून जातं आपल्याला जर हे वाचता आलं तर. ओके, आता याच्यातून तुम्हाला मी दाखवतो की अजून काही आत्ताचे स्टॉक जे खाली पडलेत ना, म्हणजे आत्ता मार्केट खाली पडतंय त्याच्याबद्दल तुम्हाला मी दाखवतो. फॉर एक्झाम्पल let's consider आत्ता हे रिसेशनचं, युएसच्या मार्केटचं किंवा जपानच्या मार्केटचं न्यूज कधी आली माहिती आहे का तुम्हाला? कुणाला माहिती आहे? सांगू शकतं मला ही न्यूज कधी आली? जपानमध्ये प्रॉब्लेम झाला, रेट्स वाढले किंवा युएसमध्ये जॉब गेले, ह्याची बातमी कधी आली सांगू शकता कोणी चॅटबॉक्समध्ये? कोणाला माहित आहे? कोणी टीव्ही बघत असेल? हा, पाच तारखेला, पाच सहा तारखेला किंवा काल. ओके, सहा तारखेला, दोन दिवस झाले बरोबर. प्रसाद सर राईट आहे. Yes, Sukeshni ma'am, Dhanashree ma'am right, Jayashree ma'am, Deshmukh sir yes. चार पाच दोन तीन दिवस झाले, दोन ते तीन दिवस, ॲग्री, दोन ते तीन दिवस झाले. मग मला सांगा, मला आता अजून एक प्रश्न विचारतो बघा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. जपानमध्ये जे रेट ऑफ इंटरेस्ट वाढणार आहे, ओके, किंवा इथं जॉब मिळणार नाहीयेत युएसमध्ये, किंवा हे जे इराकमध्ये जे काही प्रॉब्लेम दंगे वगैरे होत आहेत, हे सगळे न्यूज जनतेला कळायच्या आधी आतल्या लोकांना माहित असतील की बाबा ते रेट वाढवणार आहेत. जपानला माहित असेल आतल्या लोकांना ते रेट वाढवणार आहेत, किंवा त्याच्या जपानमधले जे मोठ्या कंपन्या आहेत जे भारतामध्ये पण आहेत किंवा युएसमध्ये, त्यांना आतल्या लोकांना माहित असेल ते रेट वाढवणार आहेत, पाच तारखेला ही न्यूज बाहेर पडणार आहे, राईट. किंवा त्यांच्या इथे रिसेशन आलेलं आहे किंवा त्यांच्या इथे जॉब प्रॉब्लेम आहे, हे त्यांना युएस वाल्यांना काही पाच तारखेलाच कळालं अचानक की त्याच्या आधी माहित असेल? आधी माहित असेल, राईट.
तर आधी माहीत असेल तर त्याचा फायदा कसा? आधी माहीत आतल्या लोकांना आधी सगळ्या गोष्टी आत आतल्या लोकांना कळतात आणि ते त्याच्या हिशोबाने डिसिजन घेतात. बघा आता मी तुम्हाला दाखवतो. ओके, आता तुम्हाला मी बँक निफ्टी हा स्टॉक दाखवतो. हे बँकेशी रिलेटेड न्यूज होती, बरोबर? बघा बँक निफ्टी, आत्ता बँक निफ्टी मला सांगा इथं प्राइसेस वरती गेले आणि हा सिग्नल सेलिंगचा इथं क्लिअर कट सिग्नल आलाय. तुम्हाला डेट दाखवतो, डेट दिसते तुम्हाला? सांगू शकता डेट काय आहे? डेट सांगू शकता कोणी? डेट दिसते? मी तिथं कर्सर ठेवलेला आहे, झूम करता येत नाही मला, पण बघून सांगू शकता? नाही, ही जी मी डेट आता चार्टवरची जी डेट सांगतोय आठ जुलै दिसते. आठ जुलै, आठ जुलैला मार्केटनी सिग्नल दिलाय का पडणार आहे? बँक निफ्टी सांगते आठ जुलैला मार्केट पडणार आहे. न्यूज कधी आली? सहा ऑगस्ट, एक महिन्यानंतर. तुम्हाला कमीत कमी महिनाभर आधी, कमीत कमी महिनाभर आधी कळेल का? कमीत कमी दोन ते तीन आठवडे तर कमीत कमी असतील, महिनाभर तर धरायला हरकत नाही. एक महिना आधी सिग्नल आलाय मार्केट पडणार आहे. पडला तिथून किती बावन्न साडे बावन्न हजार वरून तो आज पन्नास हजारावरती, दोन अडीच हजार पॉईंट खाली पडला आणि हे आपल्याला महिनाभर आधी क्लिअर सिग्नल आलाय. आता तुम्हाला अजून दाखवतो, हे बघा रिलायन्स. ओके, रिलायन्स मध्ये दिसतंय बघा, आहे तारीख बघून घ्या, तारीख बघा पंधरा जुलैला क्लिअर कट रिलायन्स सांगतोय खाली पडणार आहे. कितीला प्राइस होती? तीन हजार दोनशे रुपयाला प्राइस होती, आज एकोणतीसशे रुपयाला आहे. दिसतंय पंधरा जुलैला क्लिअर कट होतं सिग्नल. न्यूज कधी आली? सहा ऑगस्टला, तीन आठवडे आधी दिसतंय बघा. अजून अजून दाखवतो तुम्हाला, हे बघा आयसीआयसीआय बँक दिसतंय. आयसीआयसीआय बँक सिग्नल कधी आहे? बावीस जुलै पडण्या पडण्याचा सिग्नल, बावीस जुलैला सिग्नल आहे पडण्याचा. क्लिअर दिसतंय दोन ते तीन आठवडे. हे बघा कोटक महिंद्रा घ्या, कोटक महिंद्रा दिसतंय क्लिअर कट आठ जुलै दिसतंय. आठ जुलैला क्लिअर कट पडण्याचं सिग्नल आहे, पडलाय खाली. किती स्टॉक दाखवू तुम्हाला असे? अजून एक तुम्हाला न्यूज बद्दल सांगतो. हे बघा अदानी एंटरप्राइजेसचं नाव तुम्ही ऐकलंच असेल. अदानी एंटरप्राइजेस वरती हिंडन्बर्ग नावाच्या कंपनीनी एक केस टाकली होती की ही कंपनी फ्रॉड करते आणि ही कंपनी चांगली नाही आहे, आणि ती न्यूज बाहेर पडली होती जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये. हे बघा जानेवारी दोन हजार तेवीसच्या या न्यूजमुळे हा स्टॉक किती पडला होता? जवळजवळ चार हजार रुपयाचा स्टॉक बाराशे रुपयेपर्यंत पोहोचून गेला होता एका महिन्यात. पण सिग्नल कधी आलाय बघा, प्राइसेस वर गेले, सिग्नल बघा डिसेंबर मध्ये आलेला आहे. कारण की आतल्या लोकांना, जे हिंडन्बर्गचे लोकांनी ज्याची ही न्यूज बाहेर काढली होती त्यांनी ह्या महिनाभर आधी डिसिजन घेतलेला होता. न्यूज लोकांना कधी कळतं? जेव्हा टीव्हीवरती ज्या भैंस पाणी में निकल गई, डूब गई कश्ती अपनी, सगळं लॉसेस होऊन गेले, त्याच्यानंतर कळतं लोकांना हा प्रॉब्लेम आहे. म्हणून न्यूज चॅनल काहीच कामाचे नाही. न्यूज अँकरवरती कितीतरी केसेस चालू आहेत, कितीतरी न्यूज चॅनलवरती केसेस चालू आहेत की फेक न्यूज दिली म्हणून, पाकिटं घेऊन ते न्यूज करतात म्हणून. सर्वसामान्य लोकांना एकच पर्याय आहे, शिकून घेणे. ही एक भाषा आहे शेअर मार्केटची. ही भाषा तुम्ही शिकलात तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली येतील. तुम्हाला काहीच नॉलेज नसताना लक्षात आलं तुम्हाला की प्रत्येक वेळेला बाईंग सेलिंगचे सिग्नल क्लिअर कट दिसतात का? कारण की एक भाषा आहे. आपण महाराष्ट्रीयन लोकांना मराठी, हिंदी, इंग्लिश येतं. आपण सपोज तमिळनाडूला गेलो, तमिळनाडूमध्ये तमिळ बोललं जातं, तमिळ आपल्याला येत नाही, तर तिथले बोर्ड वाचणे, तिथल्या लोकांशी बोलणं अवघड होईल, कारण की तिथली भाषाच माहित नाही. जर आपण तमिळ शिकून जर तिकडे गेलो तर जगणं सोपं जाईल. तसंच शेअर मार्केटमध्ये पैसे कमवणं सोपं त्यांनाच जातं ज्यांना त्याची भाषा येते. ते शिकून घेण्याआधी, शिकल्यानंतर त्या गोष्टींचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. आता तुम्हाला मी अजून काही गोष्टी दाखवतो की लोकांनी बघा का कोर्समध्ये येऊन ओके कसे शिकतात आणि त्याचे प्रॉफिट कसे कमवतात. आणि तुम्हाला अजून महत्वाच्या गोष्टी दाखवणार. हे बघा, एकाने एक स्क्रीनशॉट टाकला, हा स्क्रीनशॉट आहे, ओके, व्हाईट कलरचा. त्यांचा नंबर जाणून बुजून मी बंद केला कारण की लोक लगेच कॉल करायला लागतील त्यांना, पण त्यांच्याशी बोलायचं असेल तर आम्ही बोलणं करून देऊ. हे बघा, स्क्रीनशॉट टाकला आणि काय लिहिलंय बघा खाली, today's my profit using candlesticks. Okay, English पण प्रॉपर नाहीये, प्रॉफिट. हे बघा, yesterday learn, today I used candlestick pattern. काल शिकले, आज वापरलं, असं त्यांनी पाठवले. आणि कमवले किती बघा इथं, नाईन्टीन थाउजंड फाय फिफ्टी, एकोणीस हजार पाचशे पन्नास रुपये कमवून घेतले. काल शिकले, आज वापरले. जर तुम्हाला नॉलेज असेल तर असं तुम्ही इमिडिएटली त्याचा वापर करू शकता. तुम्हाला काहीच नॉलेज नसेल तरी तुम्ही सहज याचा वापर करून स्टेप बाय स्टेप दोन आठवड्यांमध्ये चांगल्या लेवलला पोहोचू शकाल. तीन ते पाच महिन्यात चांगले इन्कम उभे राहतील ट्रेडिंगमध्ये. आणि ट्रेडिंग करायची नसेल, ट्रेडिंग जमत नसेल तर इन्व्हेस्टमेंटमधून सुद्धा खूप चांगले पैसे तुम्हाला लागणारे, पुढच्या पिढीला लागणारे कमवू शकतात. बघा तुम्ही, ही तुम्हाला मी कार एक दाखवतोय बघा, डिस्प्लेवरती कार आहे, आपल्या पीपीटी वरती कार दाखवतोय, फॉर्च्युनर. ही कार दाखवण्याचं कारण तुम्हाला सांगतो. सपोज तुम्हाला एखादी कार घ्यायची ठरवली तुम्ही, ओके, तुम्हाला खूप आवडती कार आहे, कुठलीही कार असेल, मी फॉर्च्युनर एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. सपोज तुम्हाला फॉर्च्युनर घ्यायची, तुम्ही ज्या दिवशी ही ठरवाल ना की मला ही गाडी घ्यायची आहे किंवा तुम्हाला ही इच्छा येईल की मला ही गाडी घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही बघाल की रस्त्यावरती, टीव्हीवरती, सोशल मीडियावरती सगळीकडे ह्या गाड्या दिसायला सुरुवात होती. जास्तीत जास्त ह्या गाड्या दिसतील तुम्हाला, तुमच्या ओळखीचे लोक पण गाडी घेताना दिसतील, जास्तीत जास्त या गाड्यांची डिलिव्हरी होताना दिसेल तुम्हाला, रस्त्यावरती असेल, पार्किंगमध्ये असेल, गाड्या दिसतात. का माहितीये? कारण की तुमचा फोकस त्याच्यावरती वाढलाय म्हणून. असाच फोकस तुम्ही हा फोकस जर तुमच्या आयुष्यावरती तुम्ही करून तुम्ही हा हे जर ठरवलंय किंवा मला आता पैसे कमवायचे, मला आता इन्कम माझे वाढवायचे, मला आता काहीतरी शिकायला पाहिजे, माझं आयुष्याची माझं आता कंट्रोल घेणं गरजेचं आहे, कारण की एवढ्या वर्षामध्ये माझं काही झालेलं नाहीये. तर हे फोकस तुम्ही ज्या दिवशी वाढवलं असेल त्या दिवसापासून तुम्ही बघितलं असेल की माझी जाहिरात तुम्हाला दिसायला सुरुवात झाली असेल की शेअर मार्केट शेअर मार्केटचा कोर्स तुम्ही करू शकता किंवा सेमिनार करून बघा, मी तुम्हाला शिकवायला तयार आहे, हे तुम्हाला दिसायला सुरू झालं असेल. ह्याचा काय अर्थ होतो की तुम्ही जेव्हा पैसे कमवायचा फोकस तुमचा वाढवाल तर पैसे कमवणारे मार्ग तुमच्या समोर यायला सुरू होतील. मग त्याच्यातले तुम्हाला ओळखावे लागतील की चांगले कुठले आहेत, वाईट कुठले आहेत, फसवणारे कुठले आहेत, कामाचे कोणते आहेत. तर त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. नाहीतर तुम्हाला सांगतो आजकाल शेअर मार्केटचे फ्रॉड करणारे एवढे झालेले आहेत की तुम्ही पाच हजार द्या, तासाभरात पंधरा हजार परत देतो, असे ऑफर आहेत का? पाच हजार द्या, तासाभरात पंधरा हजार देतो, कसं काय शक्य आहे? तुम्ही पाच हजार दिले की संपलं, तुम्हाला ब्लॉक करून ते गायब. पाच हजार द्या, एक लाख द्या, तीन लाख रुपये परत, तासाभरात तीन लाख रुपये किंवा एका दिवसात तीन लाख रुपये, असे जाहिरात येतात. आयपीओ घेण्यासाठी म्हणतात तुम्ही एवढे पैसे द्या, तुम्हाला आम्ही डायरेक्ट आयपीओचे तुम्हाला पन्नास टक्के पन्नास पटीने रिफंड करतो, म्हणजे पन्नास पटीने, शंभर पटीने फायदा आहे. असे काही मेसेजेस येतील. हंड्रेड पर्सेंट नावं, मोठे मोठे नावं घेतले जातात ना का. तुम्हाला सांगतो, नारायण मूर्तीचं नाव घेतलं जातं, नंदन नीलकणीचं नाव घेतलं जातं, मुकेश अंबानी, असे मोठे मोठे लोकांच्या नावांनी जाहिरात, फ्रॉड जाहिरात चालू आहेत. प्लीज वाचून राहा अशा केसेसमधून, कारण की खूप फ्रॉड चालू आहे. अशा गोष्टीतून तुम्ही कधी वाचू शकाल जेव्हा तुम्ही अभ्यास कराल. कुठलेच फालतूचे कॉल्स अँड टिप्स आणि हे ग्रुप काहीच कामाचे नसतात. तुमचं शिक्षणच तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या पिढीला कामात येणार आहे. तो हे सगळं बघितल्यानंतर, फोकस आल्यानंतर तुम्हाला हे ठरवायला लागेल, कारण की तुमच्या आयुष्यातला स्ट्रगल संपवायचा असेल तर त्याला एकच पर्याय आहे, शिक्षण. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मग शिक्षण शाळा कॉलेजमधलं करून सुद्धा फायदा झालेला नाही. शिक्षण पैसे कमवण्याचं जे शाळा कॉलेजमध्ये दिलं गेलं नाही ते आम्ही तुम्हाला देऊ. आम्ही महाराष्ट्रीयन लोक महाराष्ट्रीयन लोकांसाठी हेल्प करायला बसलेलो आहोत. खरंच मनापासून आम्ही हेल्प करतोय मागच्या सात वर्षापासून. तुम्ही गुगलवरती चेक करू शकता. तुम्हाला तुमच्या सिटीमधल्या लोकांशी बोलायचं असेल तिथल्या लोकांशी तुम्हाला बोलणं करून देऊ आम्ही. तुम्हाला जेव्हा पटेल तेव्हा ठरवा, पण ठरवा, कारण की हे नुसते स्वप्न बघून नुसते फोकस करून काहीच होणार नाही. हे मार्ग येतील, देव तुम्हाला सगळे मार्ग देईल, पण त्या मार्गावरती तुम्ही डिसिजन घेऊ शकला नाहीत तर काहीच होणार नाही. ह्याला पर्याय नाही. तुम्हाला तुम्हाला डिसिजन घ्यावे लागतील. ओके.